रेडी, रोल जाऊन पुढे सरून बसा.
माग बसून सरायला काय काय
Roll camera,
Rolling.
Action.
मग रामभाऊ, दोन दिवस दिसलं नाही गावात.
तुमच्यासारखं आम्ही काय रिकाम टेकडे होय, सारखं गावात दिसायला.
चलो चलो. खाली काय जरा परशात तिथं.
खाली घ्यायचा परसू तिथं.
कुणाचा आणला गॉगल?
सुरेशराव, टायटावाल्याला फोन लावा.
कुणाला?
टायटा. राम राम.
राम राम अण्णा, राम राम.
अरे अरे राम राम. टायटावाल्याला फोन लावा.
काय टायटा?
अहो, त्या टायटाचा मालक कोण आहे? अरे भाऊ, तू टाटा रतन टाटाला फोन लाव. रतन टाटाला फोन लावा आणि तुम्ही टायटाला लावा.
आपण फोन कशाला त्यांना करायचा तर?
गाडी बुक करायची आपल्याला, गाडी बुक करायची urgent furniture.
Cut cut cut.
का पुढचा बोलू नका. सहस्र टायटाला फोन लावा, टायटाला फोन लावा तुम्ही लगेच.
का? कसला कसला टायटा?
अरे आ टायटाच्या गाडीचं ती काय फर्चर चर्च टायटा.
त्याला टोयोटा म्हणतात.
बरं, त्याला लावा आणि तुला भाऊ रतन टाटाला फोन लावा. रतन टाटा.
रतन टाटा स्वर्गवासी झाले, तुला माहित नाही? हा, आणि तूच बरं त्याला गिराय घावला तुझ्या नो.
नाही नाही माणूस.
तुम्ही तुला दुर्गाला सांगायचं नाही, समजून सांगा मला पैसे.
ती जबाब ए ती जबाबदारी माझी. सुभाषराव, तुम्हाला जर गाळाच घ्यायचा असेल मुंबईला देतो ना तुम्हाला मुंबई.
हा, तसं नाही रामभाऊ, माणूस आडला नाला का नाही कमी भावामध्ये विकतोय.
अहो, ताज हॉटेलचा मालक
मी तिथं बाराशे रुपये स्क्वेअर फूट.
हा, अशोक दादा गेलाय बाराशे.
मला सांगा, दहा हजार रुपये कुठून भरायचे? आता तुम्हाला हे काय करायचं?
बाराशे स्क्वेअर फूट. मग संजू म्हणल, संजू म्हणल गाळा जाऊन द्यायचा नाही.
आहे का?
अडीच तीन लाख. हर्षिकडे मोबाईल दे.
बर.
हा,
पूजनकडं
सगळ्यांनी हा?
आता बरं का, दोघं तुम्ही तिकडे आहे, तुम्ही जर पण हलूच ना कसलं
पूजन पूजन.
नाही, अजिबात नाही.
मी
गाडी
नाही तर कट होणार.
कुठं आहे? मी इकडे आहे ना, आम्ही दोघं.
गाडी चालते, गाडी जाऊ.
ते दोघं तुम्ही.
सरपंच जरा माहिती हा मोठ्या पिठ्या काय व्यवस्थित घ्या, सुट सुट घ्या, चांगले पंच आहे.
याचं झालं.
Roll camera,
rolling.
Action.
बाराशे रुपये स्क्वेअर फूट. पण आता संजू, मला सांग काय करायचं आता तिथं दहा हजाराचं? कुठून भरायचे दहा हजार?
नाही नाही,
थांबा थांबा.
अहो तुम्ही का बोलताय बाराशे रुपये ह्यांना म्हणायचे राव.
नेवसे नेवसे नीट
ऍक्टिंग करा, ऍक्टिंग
बघणार, इकडे तुम्ही बघणार. संजू म्हणणार बाराशे रुपये स्क्वेअर फूट.
आणि म्हणणार बरं का सरपंच, गाळा जाऊन द्यायचं ना, गाळा आपल्या ठिकाणच्याच पदरात पाडायचा आहे. आणि मग ती म्हणल्यावर तुम्हाला तुम्ही म्हणायचं अरे संजीव गाळ्याचं झालं पण दहा हजाराचं काय, मग ही
तुम्ही दहा हजाराचं
बाराशे बाराशे रुपये स्क्वेअर फूट म्हणणार नाही मी, फक्त एवढंच.
सगळं सांगणार आहे. तुम्ही नाही म्हणायचं, संजू बोलतोय, संजूचं बोलून झालं का नाही की गाळा आपल्या पदरात पाडायचा आहे, मग तुम्ही
अहो तुम्ही म्हणू नका राव.
काय येडं झाले निवड
म्हणा अरे गाळ्याचं झालं पण दहा हजाराचं काय.
पैंजण.
पहाटेपासून.
तुमच्यावर लावला एकटे यावं.
Roll sound, roll camera, action.
Rolling.
ऐ, ऐकलं का? बाराशे रुपये स्क्वेअर फूटचा गाळा आहे.
मला तर खरंच वाटायला लागलं.
बाराशे रुपये. हा
झालं खरं तुमचं.
हा.
मला सांगा बरं आता ही कसं जुळवायचं? दहा हजार रुपये भरायचे कुठून आणि कुणी भरायचे?
आयला हे बरोबर आहे संजू शेठ, तुम्ही डायरेक्ट म्हणताय आळ करा राव, काय डोक्याचा भाग पाहिजे राव तुम्हाला.
अहो डोक्याचा भागच आहे मला. ते दहा हजार त्यांना माफ केलं, तो माणूस खुश होणार.
हा
सहकार्य कोणाला करणार?
अहो खुश व्हायला बरोबर आहे की, पण ते कसं करायचं, काय करायचं?
आज तुम्ही लय ताण घेऊ नका चेअरमन.
ह्याच्यामध्ये मी अडचणीत येईल अचानक.
आजपर्यंत अडचणीत आला का?
मग काय
सांगतोय तेवढं करायचं. त्यांचं आळ केलं, तो माणूस खुश झाला.
बर
हा गाळा आपल्या पदरात पाडायचा आहे, त्यासाठी ह्या दहा हजार सॉरी दहा ह्या दहा हजाराचं कसं करायचं मी तुम्हाला सांगतो. मशानभूमीत दहा ब्रास व मुरुम टाकला.
चला द्या ऑर्डर द्या.
म्हणजे ह्या दोघांच्या
ओ मास्टर घ्यायचं का मग?
नाही नाही, माझ्या दिसेल तो, माझ्या माझ्या दिसेल,
आमिर भाई
हा
माझ्या दिसेल तो. तिथूनच ओके या.
इथंच ओके.
हो हो
ठीक आहे की सुरुवातीला एक मास्टर घे.
घर बांधली तुम्ही काय रस्त्यावर राहता का देवळात राहता?
हो, नंतर थोडं दोन चार डायलॉग नंतर कट करा तुम्ही.
मी काय म्हणतो असं मास्टर
माझ्या घराला प्लास्टर नाही.
संजय मामा तुम्ही इकडे अण्णा पाय तुम्ही व्यवस्थित खाली घ्या.
अण्णा पाय खाली घेतो, थोडं थोडं पलीकडे सरका.
हा निखिल अण्णा थोडंसं पुढं होता का तुम्ही? सरपंच तुम्ही टिकून बसा, टिकून बसा.
बरं बसलो का?
आता ए निखिल अण्णा असंच बसू दे जरा. निखिल अण्णा तुम्ही टिकून बसण्यापेक्षा असंच बसा.
असं बसतो की नाही काय मास्टर घ्यायचा का?
हा
हा मास्टर आहे पहिला. चला रेडी.
गोष्ट बाळूनी बरं झालं आम्हाला सांगितली. मला मला अशोकराव कालाटे म्हणतोय तुला मोठा करतो.
नंतर आम्हाला सांगतोय.
दुधाचा धंदा टाका.
आणि मीच तिथं सेटिंग लावून मीच गाळा घेतो. आणि ही पडतात का तोंडावर सरपंचांची पण चर्चा झालेली असते, सरपंचांना पण ते म्हणलेले असतात सरपंच तुम्ही गाळा घ्या, सरपंच म्हणतात मी घेतो. चेअरमनला संजू मेंबरला सरपंच गप्प बसवतात, सरपंचाला बी होय म्हणतो. पण मी सगळ्यांना बाजूला ठेवून मीच त्या ठिकाणी पुढे जाऊन गाळा ॲडव्हान्स वगैरे देऊन बुक करतो.
गाड्यात घालणार आहे
मग आता ही तुम्हाला कळलेलं आहे की गाळा गेलेला आहे, सरपंचाला बी गाळा नाही, मग तुम्ही मला भांडायला आला का हो? आमचे पैसे म्हणजे ते कुठं आहेत काय तुमचे पैसे म्हणजे पैसे कशाला तुम्ही डोहाणा केला मध्ये तुम्हाला फिलिंग्स वेगळी म्हणायचं काही व्यवहार एखाद्याचा हाणून पाडायचा आहे असं करा, असं असं भांडा.
गाडी पलीकडे बघ.
आलोय बाई.
होय भाऊ, एसी ते फिरवा टॉपन कोणी का पाडलं?
कारण तर तुम्हीच आहे.
हीच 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 ही टोळी.
हो तुम्हीच आहे.
काय झालं?
काय झालं म्हणून विचारता बाई सगळं एवढं सगळं रामायण घडवून.
ऍक्शन.
बघून घ्या नीट.
तू कुठे अशोकराव कुठे?
आले अशोकराव काय करत होता वय?
आलो की आलो आलो. नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
या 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 ना, हे काय गाळा आहे दाखवतो तुम्हाला या.
गाडा कुठला गाडा आहे? ही सहा लाख रुपये इथं दादांनी ज्या पद्धतीने आम्हाला सांगितलं त्या पद्धतीने व्यवहार क्लिअर करायचा आणि लगेच काय ते कागद.
बरं हे सहा लाख पण राहिलेले चोपन्न लाख.
चोपन्न लाख, चोपन्न लाख कशाचं? सगळं नाही गाळा घेतलं, मी एकच घेतलाय.
भाऊ बाराशे रुपये स्क्वेअर फुटाने बारामध्ये पाय केले ठेवाय जागा दिल्या का तुला ना?
दादा बरं चांगलं तोंडावर पाडलं मला. माझ्यासारख्या इंटरनॅशनल पुढाऱ्याला तुम्ही तोंडावर पाडलं. काय गावात राहिली माझी?
थोडीशी रामभाऊ मिस्टेक झाली थोडीशी मोबाईल मध्ये.
अरे थोडीशी, अरे साठ लाख.
हा दे.
Ready, roll sound, roll camera, rolling, action.
कोणीतरी sarpanch आहे त्याला काय दोष देता रामभाऊ गाणाला? चूक तुमची रामभाऊ. परस्पर घायघायात व्यवहार केला. अगोदर गाळा येऊन बघायचा, गाळ्याची कागदपत्र तपासाय.
पण का चालतं का का रामभाऊ? असं नसतं. मला अक्कल आहे व्यवहाराची, तुला अक्कल नाही. मला घेऊन चल म्हणत जाग्या आधी ठरवायसाठी
अरे हीच नाही.
ऐक ऐक ए, मी मी तोडगा काढतो.
ह्यो माणूस गोळ करतो.
थांब थांब बोलू नको. ऐका शेट, काय करा माहितीये का, थोडीशी आमची.